नमस्कार. आज आपण एक अशा प्रकरणावर बोलणार आहोत जिथे ग्लॅमर, पैसा आणि विश्वासघात हे सगळं एकत्र आलंय.
हो, खूप गाजणारं प्रकरण आहे हे.
प्रसिद्ध बॉलिवूड अभिनेत्री आलिया भट्ट आणि तिच्या माजी पर्सनल असिस्टंटमधील ही आर्थिक फसवणूक. बातमीनुसार रक्कम जवळपास 77 लाख रुपये आहे.
बरोबर, 77 लाख. आणि यात फक्त पैशाचा आकडा मोठा नाहीये, तर म्हणजे ज्या व्यक्तीवर इतका विश्वास टाकला तिच्याकडूनच फसवणूक झाल्याचा आरोप आहे.
खरंय. म्हणूनच आज आपण जरा खोलात जाऊन बघूया नक्की काय झालं, कसं झालं आणि याचे परिणाम काय.
नक्कीच. सुरुवात करूया आरोपांपासून.
हो, तर मुख्य आरोप काय आहे? ही जी माजी पर्सनल असिस्टंट आहे वेदिका प्रकाश शेट्टी, तिच्यावर नेमकं काय आरोप ठेवण्यात आलाय?
आरोप तसा गंभीर आहे. म्हणजे बघा, मे 2022 ते ऑगस्ट 2024, जवळजवळ 2 वर्षांपेक्षा जास्त काळ.
2 वर्ष?
हो. या काळात वेदिकाने आलिया भटच्या वैयक्तिक खात्यातून आणि तिची जी प्रोडक्शन कंपनी आहे, काय नाव तिचं?
Eternal sunshine productions.
हो, इटर्नल सनशाईन. हो, तर या दोन्ही खात्यांमधून मिळून सुमारे 76.9 लाख रुपये काढल्याचा आरोप आहे. ती 2021 पासून आलियाची असिस्टंट होती आणि सगळी आर्थिक कागदपत्र ती सांभाळायची म्हणे.
अरे बापरे, 2 वर्षांपेक्षा जास्त काळ हे चाललं होतं आणि कुणाच्या लक्षात नाही आलं? ही फसवणूक नक्की केली कशी जात होती? म्हणजे एवढी मोठी रक्कम लपवणं सोपं नसतं.
नाही, अजिबात नाही. आणि इथेच सगळं प्लॅनिंग दिसतंय. सूत्रांकडून जी माहिती मिळतीये त्यानुसार वेदिका बनावट बिलं आणि पावत्या तयार करायची.
बनावट बिला?
हो, आणि गंमत म्हणजे ती हीच बनावट कागदपत्र मंजुरीसाठी आणि सहीसाठी आलिया भट समोर ठेवायची.
काय सांगताय? म्हणजे आलियाच्या सहीनेच पैसे काढले जात होते?
अगदी. सही झाल्यावर पैसे थेट आलियाच्या खात्यात किंवा योग्य ठिकाणी न जाता वेदिकाच्या एका मित्राच्या बँक खात्यामार्फत वळवले जायचे.
अविश्वसनीय. म्हणजे ज्या कागदांवर विश्वास ठेवून सही केली तीच खोटी होती. हा तर सरळ सरळ विश्वासाचा गैरफायदा झाला.
अगदी. हे अगदी कॉर्पोरेट जगात चालतं तसं, काय म्हणतात त्याला, फेक इन्व्हॉइसिंग सारखं प्रकरण आहे.
हो ना.
इथे फक्त पैशाचं नुकसान नाहीये, तर तो जो वैयक्तिक विश्वासघात आहे तो खूप मोठा आहे. कारण पर्सनल असिस्टंट म्हणजे अनेकदा अगदी घरातल्या व्यक्तीसारखा असतो.
खरंय. मग इतका काळ हे चालल्यावर उघडीस कसं आलं? काहीतरी काहीतरी गडबड लक्षात आली असेल.
हो, बहुतेक आलियाच्या खात्यांचं जे नियमित ऑडिट किंवा तपासणी होते.
Routine check.
हो, त्यामध्येच ही मोठी आर्थिक अनियमितता लक्षात आली. मग ही गोष्ट आलियाची आई सोनी राजदान यांच्यापर्यंत पोहोचली.
ओके. मग त्यांनी काय केलं? कुटुंबाने पुढाकार घेतला?
हो, त्यांनी लगेच पावलं उचलली. सोनी राजदान यांनी 23 जानेवारी 2025ला जुहू पोलीस स्टेशनमध्ये वेदिका शेट्टी विरुद्ध रीतसर तक्रार दाखल केली.
अच्छा.
तक्रार दाखल झाली. मग पुढे काय झालं? वेदिका शेट्टी सापडली का की?
नाही, तक्रार दाखल झाल्यावर वेदिका फरार झाली, म्हणजे गायबच झाली.
अरे.
हो, तिने पोलिसांना चकवण्यासाठी बरीच धावपळ केली. राजस्थान, मग कर्नाटक, पुणे अशा वेगवेगळ्या राज्यांमध्ये ती फिरत होती. म्हणजे गुन्हा लपवण्याचा तिचा प्रयत्न स्पष्ट दिसतोय.
म्हणजे पोलिसांना तिचा पाठलाग करावा लागला असणार, एखाद्या सिनेमासारखं.
अगदी. पण जुहू पोलिसांनी तिचा माग सोडला नाही. त्यांनी व्यवस्थित तपास करून तिचा पाठलाग करून शेवटी तिला बंगळुरूमध्ये, म्हणजे कर्नाटक राज्यात.
बंगळुरूमध्ये पकडलं.
हो, तिथे तिला अटक केली आणि आता मुंबईला आणलं आहे.
बरं, म्हणजे आता ती कायद्याच्या कचाट्यात आहे. सध्या काय परिस्थिती आहे या केसची? तपास कुठवर आलाय?
सध्या वेदिका पोलीस कोठडीत आहे आणि पोलीस अर्थातच अजून तपास करतायत. बँक स्टेटमेंट तपासणं, पैशांचे व्यवहार बघणं, आणखी पुरावे गोळा करणं हे सगळं अजून सुरू आहे. या पुराव्यांच्या आधारावरच मग आरोप सिद्ध केले जातील आणि पुढची कायदेशीर कारवाई होईल.
हे सगळं प्रकरण पाहता एवढी मोठी रक्कम, इतका मोठा काळ, जवळच्या व्यक्तीकडून झालेला विश्वासघात, अगदी पद्धतशीरपणे केलेली फसवणूक आणि मग पोलिसांचा तपास, यातून एक गोष्ट तर नक्कीच स्पष्ट होते.
काय?
की कितीही मोठी किंवा यशस्वी व्यक्ती असली तरी त्यांना अशा अंतर्गत फसवणुकीचा धोका असतोच.
अगदी बरोबर. आणि हे प्रकरण आपल्याला हेही शिकवतं की कितीही विश्वासू सहकारी असले तरी आर्थिक व्यवहारांमध्ये डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवणं, योग्य नियंत्रण ठेवणं किती महत्वाचं आहे.
म्हणजे फक्त विश्वास पुरेसा नाही, पडताळणी पण हवी. चेक्स अँड बॅलन्सेस ज्याला म्हणतात ते.
नक्कीच. आणि यामुळेच तो एक मोठा प्रश्न उभा राहतो की तो जो वैयक्तिक विश्वास असतो आणि दुसरीकडे व्यावसायिक संबंधांमधली आर्थिक सुरक्षितता, याचा समतोल कसा साधायचा?
बरोबर.
विशेषतः जेव्हा नाती इतकी जवळची आणि विश्वासाची बनतात, तेव्हा ते व्यावसायिक अंतर ठेवणं आणि त्याचवेळी नातं जपणं हे खरंच एक मोठं आव्हान असू शकतं, नाही का? यावर विचार करायला हवा.